नमस्कार प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे जी माझ्यासोबत घडली होती. एकदा भर दुपारी मी घरी एकटीच होते. खूप कंटाळा आला होता आणि माझं खूप मन झालं होतं. माझी खूप इच्छा झाली होती, पण काय करणार, मी घरी एकटीच. त्याच वेळेस मला कोणाचा तरी आवाज आला. मी पाहिलं तर आमच्या शेजारच्या घरी एक पाहुणा आला होता. खूपच दिसायला देखणा, गोरापान आणि चांगलाच अगदीच शरीर काठीने होता, धंदाकट धिप्पट. पण मी त्याच्याशी कशी बोलू तेच मला समजत नव्हतं. त्यावेळेस मला दिसलं की शेजाऱ्यांच्या घराला तर कुलूप होतं. शेजारचे कुठेतरी बाहेर गेले होते आणि त्यांचीच वाट पाहत तो पाहुणा त्यांच्या घराबाहेर बसला होता. हे पाहून मग माझं पण मन होऊ लागलं, म्हणून मी त्याच्याकडे गेले. अहो कोण तुम्ही असं म्हणून मी ओळख काढली. त्यावेळेस तो म्हटला, मी परगावचा आहे, पण इथे पाहुण्यांकडे आलो, ते कुठे गेलेत? ते तर सगळे कामासाठी बाहेर गेले होते. मी म्हटलं की त्यांना यायला उशीर होईल, चला तुम्ही माझ्याकडे, ते पण आमच्या शेजारचेच आहेत. असं म्हटल्यानंतर तो माझ्यासोबत घरी आला. मी चहा पाणी केलं, चांगलंच त्याला मी गोड बोलले आणि मग काय, पुढे आमच्यात काय घडलं, त्या माझी इच्छा त्याने कशी पूर्ण केली आणि मी कसं गोड बोलून त्याच्याकडून माझं मन शांत करून घेतलं, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. नमस्कार, चला तर मग कथेला सुरुवात करते. माझं नाव नैना आहे. मी दिसायला तशी देखणी होतेच, पण एक गोष्ट होती, आमचं घर थोडंसं गावापासून बाहेरच होतं. आजूबाजूला 4-5 घरं होती, पण मी कधी कोणाच्या घरी जात नसायचे. माझा स्वभाव खूपच लाजळू होता. मी जास्त काही कोणाला बोलायचे नाही. मी दिवसभर घरी एकटीच होते. तशी मी एकटीच राहायचे. अगदी घर माझं खूपच साधं होतं. पण एक गोष्ट होती की मला अजून पण तरुण आणि गावातले चांगले लोक माझ्याशी मैत्री करण्यासाठी असायचे, पण माझी कधी हिंमत झाली नाही. त्यामुळे काही गोष्टी माझ्या मनातच राहिल्या. मी नेहमी तसं मिळेल ते काम करायचे, पण त्या दिवशी मी घरी होते आणि घरी असल्यामुळे मला खूप कंटाळा आला होता. सकाळपासून माझं कशातच मन लागत नव्हतं. मला काय झालं होतं तेच समजत नव्हतं. मी जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम करा म्हणून झोपले, पण झोपसुद्धा लागत नव्हती.
TV पाहायला तर मला आज खूपच कंटाळा आला होता. मी विचारात गुंतले असताना जुने दिवस आठवले. त्या दिवशी मी चांगलीच नटून थटून होते. असं वाटत होतं की कोणीतरी आपल्याला पाहणारं असावं, पण तसं कोणीच नव्हतं. अचानक मला आवाज आला आणि मी खिडकीतून डोकावून पाहिलं तर आमच्या शेजारी जे घर होतं तिथे एक व्यक्ती थांबला होता. सुरुवातीला मी काही लक्ष दिलं नाही. मी फक्त त्याला निहाळत होते. खूपच देखणा असा तो दिसत होता, पण माझी त्याला बोलण्याची हिंमत होत नव्हती. त्याला पाहून तर मी तर भारावूनच गेले. काय माहीत, मात्र माझं मन खूपच अगदी बेधुंद झालं. मी लांबूनच त्याला सगळं पाहत होते. म्हटलं की कोण आहे तो पाहण्यासाठी मी घराच्या बाहेर आले. खूप वेळ तो दारामध्ये उभा होता शेजाऱ्यांच्या. त्यावेळेस मला दिसलं की शेजाऱ्यांच्या घराला तर कुलूप आहे, की नक्की हे कुठे गेलेत म्हणून मी पाहण्यासाठी बाहेर आले आणि त्या व्यक्तीजवळ गेले. मला पाहून तो थोडासा अगदी लाजला. मी मुद्दाम त्याच्यासमोर अशी गेले की जेणेकरून माझं सौंदर्य त्याच्या नजरेस पडावं. साधारणतः तो तिशी ओलांडलेला एक चांगलाच तरुण होता. मी म्हटलं की कोण पाहिजे का हो? त्यावेळेस तो म्हटला की हो, मी इथे आलो होतो, पण इथे तर कोणच दिसत नाही. नातेवाईकाच्या आत आलेलो, थोडंसं काम होतं, पण घराला कुलूप आहे आणि माझ्याकडे नंबर पण नाही त्यांचा. तुमच्याकडे आहे का नंबर? त्यावेळेस मुद्दाम मी म्हटलं की अहो माझ्याकडे नाही, येतीलच ती थोड्या वेळाने. तुम्ही कोणत्या गावचं असं म्हणून मी त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. त्याने पण सांगत होता. मी म्हटलं की येतील ते, तोपर्यंत आमच्या घरी चला. तो सुरुवातीला नकोच म्हणत होता, पण मी म्हटलं इथे कुठे बाहेर थांबणार, हे चांगले वाटत नाही आणि तुम्ही पण आमचे पाहुणे झाला, ते पण आमचे नातेवाईकच आहेत, थोड्या वेळ बसा, ते येतीलच. त्यावेळेस तो मी विनंती केल्यानंतर म्हटला की बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय म्हटल्यावर येतो. त्यावेळेस मी त्याला घेऊन घरामध्ये आले. म्हटलं बसा, आम्ही आलेच. त्याला सुरुवातीला पाणी दिलं आणि म्हटलं की तुम्ही मला नवीन वाटताय, ह्याच्या आधी आला नव्हता का कधी? त्यावेळेस तो म्हटला नाही, मी याच्या आधी तसं कधी आलो नाही, पहिल्यांदाच मी आलो आहे हो. मी म्हटलं की बरं ठीक आहे. मी चहा करण्यासाठी किचनमध्ये गेले. मी किचनमधून त्यालाच पाहत होते. त्याचं लक्ष तर घरामध्येच होतं, माझ्याकडे जरासुद्धा पाहत नव्हता. बाई गं, हा किती देखणा आहे, जणू काही ह्याला नजरच लागेल असंच त्याचं रुपडं आहे. पाहून कोणी पण त्याच्या प्रेमात पडेल असाच एवढा देखणा आहे. पण मी विचार केला, मी नक्की म्हणून तरी कशी त्याला, माझ्या मनातली गोष्ट बोलू तरी कशी? मी स्वतःला सावरू लागले, पण माझं मन राहता राहत नव्हतं, कारण की ही जर संधी सोडली तर पुन्हा ही हातातून संधी पण जाईल.
मी येऊन त्याला चहा दिला आणि म्हटलं की घ्या. तो मला बोलू लागला आणि तुम्ही एकट्याच राहता का? मी म्हटलं हो, मी एकटीच राहते. तुमचं लग्न झालं आहे का? असं माझ्या मनात तोंडातूनच गेलं. तो म्हटला हो, माझं लग्न वगैरे झालं आहे आणि सगळे व्यवस्थित आहे. मी म्हटलं की अचानक कसं काही नाही केलं, तुम्ही आधी फोनवर बोलला नाही का? त्यावेळेस तो मला म्हटला की नाही, आमचं बोलणं ह्याच्या आधी झालं होतं, 8 दिवसापूर्वीच आम्ही भेटलो होतो. माझं थोडंसं पैशाचं काम होतं आणि त्यांना मी सांगितलं होतं की आज ह्या तारखेला मी येणार आहे, थोडेसे पैसे पाहिजे होते. मी म्हटलं हो का? मनातल्या मनात विचार आला, पैसे मागतेत म्हणूनच हे शेजारचे कदाचित बाहेर गेले असतील. आता हे जाऊस तोपर्यंत ते काही येणार नाहीत. आम्ही बोलू लागलो. मी मुद्दाम त्याला माझं सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न करत होते. त्याचा कोरीव आणि रेखीव बांधा पाहून आधीच मी वेडीपिशी झाले होते. मी त्यांना म्हटलं की काय पण म्हणा, तुम्ही खूपच शांत स्वभावाचे वाटता. असं म्हटल्यानंतर तो थोडासा चेहऱ्यावरून भावनिक झाला. मी म्हटलं की तुम्हाला एक बोलू का? मी असं म्हणताच तो म्हटला की हां बोला की, काय म्हणतात? खरंच आजपर्यंत मी खूप तरुण पाहिले, पण तुमच्यासारखा देखणा पहिल्यांदाच मी पाहते. खरं तुम्ही किती देखणे आहात हो. स्वतःहून मी हिंमत केली होती. तो लाजला आणि म्हटला की अहो कशाचं आम्ही सुंदर, तसं तर तुम्हीच आहात देखणे खूप. असं वाटतंय की तुमचं लग्न झालं नसल्यागत. असं त्याने मला म्हणताच माझं मन अगदी कावरं बावरं झालं. नकळत एकदम नाजूकसा स्पर्श त्याने केल्यागतच होऊ लागलं मला. मी पण आता त्याला उघडपणे बोलू लागले. मला आता जास्त वेळ घ्यायचा नव्हता, काय आहे ते लवकरच करून टाकायचं होतं. त्यावेळेस तो मला म्हटला की आल्यापासून मी तसं पाहतच होतो, तुमची नजर चांगलीच मला निहाळत होती. मी म्हटलं खरं सांगायचं म्हटलं तर मी आधी खिडकीतून तुम्हाला पाहिलं होतं, तुम्ही मला खूपच आवडला. दुपारी मला खूपच कंटाळा येतो, तुम्हाला माझ्या घरात आणण्याचं मेन तोच उद्दिष्ट होता की मला तुमच्याकडून काहीसं सुख भेटलं तर तेवढंच मला पण बरं वाटेल. मी उघडच म्हटले होते. तो लगेच तयार झाला आणि म्हटला की तसं असेल तर मी तर लगेच तयार आहे, कारण की मला पण खूप मन झालं आहे तुम्हाला पाहून. मी तर वेडीपिशी झाले. त्याच्या बोलण्याच्या शब्दावरून आणि त्याच्या राखट आवाजावरूनच समजत होतं तो काय आहे. मी म्हटलं की या ना घरामध्ये. तो म्हटला हो.
पाहुणे तर नाही भेटले, पण तुम्ही मात्र चांगल्याच भेटला मला. असं म्हणून तो मला म्हटला की चला घरामध्ये. मी त्याला घेऊन घरामध्ये आले. माझं घर अगदी साधं होतं, पण मी त्याच्या पाहुणचारात काहीच कमी पडून द्यायची नव्हती मला. मी हळूच इकडे तिकडे पाहिलं आणि दरवाजा ढकलला. शेजाबाजाऱ्यांनी कुणी पाहिलं तर नसेल ह्याच विचारात मी होते. पण आता मला त्याच्या प्रेमासाठी मी पूर्ण आंधळी झाले होते. मला ही संधी सोडायची नव्हती. दुपारची वेळ होती. मी घरात घेतलं आणि दरवाजाची कडी लावली. आम्ही दोघंजणं आतमध्ये थोडंफार बोललो असेल. मला तर त्याच्यापेक्षा जास्त आतुरता झाली होती. माझ्या भावना आता माझ्या बोलण्याच्या शब्दामधून दिसत होत्या. मी अडखळत बोलत होते. त्याला समजत होतं. हळूच त्याने मला जवळ घेतलं आणि ओठावर ओठ टेकवले. वेड्यासारखं तो मला सुख देऊ लागला आणि मला प्रेम करू लागला. मी पण त्याला साथ देत होते आणि जो काही तो करत आहे त्याच्यामधूनच आनंद घेत होते. बाई गं, खूप दिवसातून, खूप वर्षातून असा कोणीतरी प्रेम करणारा भेटला होता. अगदी मन लावून तो सगळा आनंद घेत होता आणि सगळा क्षण व्यवस्थितपणे जगत होता. त्या दिवशी तो पाहुणा शेजाऱ्यांच्या घरी आला होता आणि शेजारी नसल्यामुळे त्याचा पाहुणचार करण्याची संधी मला भेटत होती. तो काही त्या दिवशी थांबलाच नाही. बाई गं, त्या दिवशी चांगल्याच प्रकारे त्याने मला सुख दिलं आणि वेड्यासारखं मला प्रेम केलं. तिथून पुढे आमची भेट नंतर खूप दिवसातून झाली, पण त्यासारखं सुख मला कोणीही दिलंच नाही. तो जेव्हा जेव्हा यायचा आधी माझ्या घरी यायचा आणि आमच्या आधी भेट व्हायची. तो रात्रभर असा मला प्रेम करायचा की माझ्या भावना तो सावरायचा. मी पण वेडीपिशी व्हायचे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.